मित्रांनो, नुकतीच तुम्ही बातमी वाचली असेल की आपल्या भारताचा ग्रँड मास्टर अर्जुन एरिगाईसीने आणि टीम एम जी डी वनने वर्ल्ड रॅपिड टीम चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या महत्त्वाच्या स्पर्धेमध्ये विजेतेपद मिळवलं आणि आज या स्पर्धेतल्या ब्लिट्झ टीम चॅम्पियनशिपची सुद्धा सुरुवात होणार आहे. पण सध्या अर्जुनच्या या विजयामुळे चर्चेत असलेली ही स्पर्धा नक्की कशी असते? हाय, मी श्रुती आणि या व्हिडिओतून जाणून घेऊयात World Rapid and Blitz Team Championship या लोकप्रिय स्पर्धेबद्दल. ही स्पर्धा इतकी लोकप्रिय आहे कारण बुद्धिबळाचा एक पारंपरिक स्लो स्पीडचा चेहरा बदलून त्याला ही स्पर्धा एक वेगवान, थरारक आणि टीम स्पोर्ट्सचं स्वरूप देतं. ही स्पर्धा होते फिडेकडून. पण फिडे म्हणजे नक्की काय? तर फिडे हा एक आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघ आहे. जगभरातल्या बुद्धिबळच्या सगळ्या मोठ्या मोठ्या स्पर्धा आणि नियमांचं नियंत्रण हे या फिडे संस्थेच्या हातात असतं आणि याच संस्थेकडून आयोजन होतं ते या स्पर्धेचं. आता रॅपिड आणि ब्लिट्झ म्हणजे काय? तर चेस प्लेइंगचे हे दोन प्रकार आहेत आणि बुद्धिबळच्या या दोन्ही प्रकारांत वेग आणि अचूकतेचा अगदी कस लागतो. रॅपिड चेस प्रकारामध्ये खेळाडूंना साधारणतः पंधरा ते पंचवीस मिनिटांचा वेळ मिळतो, तर ब्लिट्झ प्रकारात हा वेळ आणखी कमी म्हणजे फक्त तीन ते पाच मिनिटं असतो. आणि याच मर्यादित वेळेमध्ये बुद्धिबळपटूंना योग्य मूव्हचा अंदाज घेत जिंकण्याचा प्रयत्न करावा लागतो. म्हणूनच या स्पर्धेत फक्त स्किल्स नाही तर स्पीडची सुद्धा परीक्षा होते. पटापट डिसिजन्स घेण्याची क्षमता, अंडर प्रेशर खेळत असतानाही बरोबर निर्णय घेणं आणि चेसमधला तुमचा अनुभव, या सगळ्या गोष्टी या स्पर्धेत महत्त्वाच्या ठरतात. आणि रॅपिड आणि ब्लिट्झ टीम चॅम्पियनशिप हा एक टीम इव्हेंट आहे, त्यामुळे यात खेळताना वेगवेगळे संघ असतात. प्रत्येक संघात अनेक खेळाडू असतात, पुरुष, महिला आणि युवा गटातले सुद्धा. आणि सगळ्यांच्या मॅचेसच्या रिझल्टवरून मग संघाचे गुण ठरवले जातात. या स्पर्धेत जगभरातून खेळाडू सहभागी होतात. रशिया, चीन, उझबेकिस्तान, इराण, फ्रान्स आणि आपला भारत यासारखे चेसमध्ये आघाडीवर असलेले सगळे देश यात असतात. रॅपिड आणि ब्लिट्झ टीम चॅम्पियनशिप ही नवीन जनरेशनच्या बुद्धिबळ प्रेमिकांना अट्रॅक्ट करणारी स्पर्धा आहे, कारण ही स्पर्धा टाइम लिमिटेशनमुळे प्रेक्षकांसाठी सुद्धा जास्त थ्रिलिंग ठरते. तर अशी ही फिडे रॅपिड आणि ब्लिट्झ टीम चॅम्पियनशिप बुद्धिबळाचा एक फास्ट आणि स्मार्ट अनुभव. तर बघूयात आत्ता सुरू असलेल्या स्पर्धेत ब्लिट्झमध्ये कुठले प्लेयर्स आपली चेसमधली स्पीड आणि स्किल्स प्रूव्ह करतायत ते. या आणि अशा अनेक क्रीडा स्पर्धांच्या अपडेटसाठी सबस्क्राईब करा A G C sports या चॅनलला.